कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथे लग्नाला नकार दिल्याच्या कारणावरून एका 19 वर्षीय तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. करिश्मा अमोल तुपे, राहणार तोंडोली, असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी कडेगाव पोलिसांनी संशयित सचिन आबासाहेब तवर व 21, राहणार बेलवडे, तालुका कडेगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 8 जुलै रोजी घडली आहे. या प्रकरणी कडेगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिनांक 13 जुलै रोजी 11 वाजता नोंद करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद करिश्माचे वडील अमोल केशव तुपे व 41, राहणार तोंडोली यांनी फिर्याद दिली आहे. कडेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तोंडोली येथे रहिवाशी असलेली करिश्मा तुपे येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. तर बेलवडे, तालुका कडेगाव येथील संशयित सचिन तवर हा ॲटो गरवेमध्ये काम करतो. सुमारे 1.5 ते 2 वर्षापासून करिश्मा आणि सचिन यांचे प्रेमसंबंध होते. दोघांनीही एकमेकांना लग्न करण्याचा विश्वास दिला होता. गेल्या काही दिवसापासून करिश्मा त्याच्याकडे लग्नाबाबत विचारणा करत होती, परंतु 8 जुलै रोजी सचिन तवर यांनी ऐनवेळी करिश्माला लग्नास नकार दिला. याच कारणाने करिश्माने आपल्या राहत्या घरी सायंकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्यादीत म्हटलं आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.